हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? बी एम एस आणि बी एच एम एस साठी स्ट्रे वॅकन्सी राऊंड पाच मध्ये किती जागा शिल्लक राहिलेल्या आहेत आपण ते थोडक्यात डिस्कस करणार आहोत. त्यानंतर आपण कर्नाटकबद्दल डिस्कस करणार आहोत. कर्नाटकचे नवीन रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहेत, ते तुम्हाला करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी आतापर्यंत कुठलेही रजिस्ट्रेशन केले नाही त्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण पूर्ण डेट्स वगैरे पाहू, बजेट पाहू, त्यानंतर काही नोट्स आहेत ते देखील पाहू. आता मी अगोदरच क्लिअर करतो गाईज, तुम्हाला रजिस्ट्रेशन आहे ना नऊ बारा दोन हजार चोवीस ते तेरा बारा दोन हजार चोवीस ला करायचं आहे. या तीन दिवसात तुम्हाला रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला लेट भेटेल, त्यामुळे मी तुम्हाला आत्ता सांगत आहे, ज्या विद्यार्थ्यांनी कर्नाटकमध्ये रजिस्ट्रेशन केले नाही त्या विद्यार्थ्यांनी नऊ बारा दोन हजार चोवीस ते तेरा बारा दोन हजार चोवीसच्या दरम्यान रजिस्ट्रेशन करून घ्यावे. ठीक आहे, आलं लक्षात? आता स्टेप बाय स्टेप आपण आजचा आपला टॉपिक डिस्कस करू. ठीक आहे, सो गाईज, महाराष्ट्रामध्ये B M S B H M S stray vacancy round पाच साठी किती जागा शिल्लक राहिले ते तुम्हाला थोडक्यात मी सांगेल. त्यानंतर कर्नाटकचे नवीन रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहेत ते तुम्हाला सांगितलेले आहे. त्यानंतर चॉईस फिलिंग अपडेट काय आहे ते देखील सांगणार आहे कर्नाटकचा. आता कर्नाटकबद्दल डिस्कस करणार आहोत आपण. ऍडमिशन डेट्स काय आहेत ते पाहू, बजेट पाहू आणि कॉलेजेस किती जागा राहिलेल्या आहेत कर्नाटकमध्ये आपण ते देखील स्टेप बाय स्टेप पाहू. ठीक आहे, आलं लक्षात? सो गाईज, बी एम एस साठी महाराष्ट्रामध्ये बी एम एस साठी महाराष्ट्रामध्ये स्ट्रे वॅकन्सी राऊंड पाच साठी एक साधारणतः वीस ते तीस जागा राहिल्या आहेत. वीस ते तीस जागा राहिलेल्या आहेत एक्सपेक्टेड. आलं लक्षात? त्यानंतर बी एच एम एस साठी सीट्स किती राहिलेले आहेत? पंधरा ते वीस सीट्स राहिलेले आहेत एक्सपेक्टेड, जागा तेवढ्याच राहिलेल्या आहेत एक्सपेक्टेड बरं का. यामध्ये काय काय आहे? आय क्यूच्या जागा आहेत, मेरिट प्रमाणे लागलेले विद्यार्थी आहेत, पण त्या विद्यार्थ्यांनी ऍडमिशन कॅन्सल केलेलं आहे आणि त्या विद्यार्थ्यांनी जॉईन केलेलं नाही, म्हणजे कॉलेजला रिपोर्ट केलेलं नाहीये, कारण की त्यांना परत रिपीट करायचं आहे. आलं लक्षात? ठीक आहे, आता समजलं तुम्हाला महाराष्ट्रामधलं. आता आपण पुढचा टॉपिक काय डिस्कस करणार आहोत? कर्नाटकचे स्ट्रे वॅकन्सी राऊंड तीन, कर्नाटक स्ट्रे वॅकन्सी राऊंड तीन साठी नवीन रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहे. नवीन रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहे. रजिस्ट्रेशनची डेट काय आहे? नऊ बारा दोन हजार चोवीस ते तेरा बारा दोन हजार चोवीस तुम्हाला रजिस्ट्रेशन करून घ्यायचे आहे. आलं लक्षात? आता सो गाईज, त्यानंतरची नोट पहा, इम्पॉर्टंट नोट आहे. न्यू रजिस्ट्रेशन ओनली, फक्त हे जे नवीन रजिस्ट्रेशन आहे कोणत्या विद्यार्थ्यांसाठी आहे? ज्या विद्यार्थ्यांनी आतापर्यंत कुठलेही रजिस्ट्रेशन केले नाही, फक्त आणि फक्त फ्रेश स्टुडंटला हे रजिस्ट्रेशन करता येईल. ज्या विद्यार्थ्यांनी अगोदर रजिस्ट्रेशन केलेले आहे प्रिव्हियस, ते विद्यार्थी हे नवीन रजिस्ट्रेशन नाही करू शकणार. आता सांगतो तुम्हाला, हे विद्यार्थी नवीन रजिस्ट्रेशन नाही करू शकणार. ठीक आहे, त्यानंतर पुढची नोटा, new registration student, new registration, ज्या विद्यार्थ्यांनी नवीन रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्या विद्यार्थ्यांना ऑप्शन फॉर्म भरण्यासाठी व्हेरिफिकेशन स्लिप डाउनलोड करायची आहे. व्हेरिफिकेशन स्लिप डाउनलोड करायची आहे कधी? चौदा बारा दोन हजार चोवीस, चौदा बारा दोन हजार चोवीस पर्यंत, कारण की ऑप्शन फॉर्म पण त्या वेळेत आपले सुटणार आहेत. ज्या विद्यार्थ्यांना आता नवीन रजिस्ट्रेशन केलेलं आहे अशाच विद्यार्थ्यांना ही व्हेरिफिकेशन स्लिप डाउनलोड करायची आहे. ठीक आहे. त्यानंतर सीट मॅट्रिक्स जे आहे, सीट मॅट्रिक्स कर्नाटक बद्दल सांगतोय मी तुम्हाला. सीट मॅट्रिक्स जे आहे बारा बारा दोन हजार चोवीस दुपारी चार नंतर येईल सीट मॅट्रिक्स कर्नाटकसाठी. ठीक आहे. त्यानंतर चॉईस फिलिंग जे ऑप्शन फॉर्म तुम्हाला भरायचे आहे, चॉईस फिलिंग जी आहे ती तेरा बारा दोन हजार चोवीस अकरा ए एम, तेरा बारा दोन तेरा बारा दोन हजार चोवीस ते अकरा ए एम सकाळी अकरा वाजल्यापासून सोळा बारा दोन हजार चोवीस दुपारी बारा पर्यंत तुम्हाला ऑप्शन फॉर्म भरायचे आहे. ऑप्शन फॉर्म कोणते विद्यार्थी भरू शकतात? ज्या विद्यार्थ्याला आतापर्यंत एकही कॉलेज भेटलं नाही किंवा नवीन रजिस्ट्रेशन केलेलं आहे असेच विद्यार्थी ऑप्शन फॉर्म भरू शकतात या डेटमध्ये. आलं लक्षात? ठीक आहे. त्यानंतर रिझल्ट सोळा बारा दोन हजार चोवीस, रिझल्ट हा सोळा बारा दोन हजार चोवीस सहा नंतर लागेल, संध्याकाळी सहा नंतर लागेल, पण तो असेल प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट, ती असेल रिझल्ट जो लागेल आहे ना प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लागणार आहे. आलं लक्षात? ठीक आहे. त्यानंतर पुढचा रिझल्ट काय आहे? सतरा बारा दोन हजार चोवीस, सतरा बारा दोन हजार चोवीस दहा पी एम नंतर जो रिझल्ट लागेल तो फायनल असेल, तो फायनल असेल स्ट्रे वॅकन्सी राऊंड तीन Karnataka BAMS साठी. आलं लक्षात? त्यानंतर आता ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज भेटलेले आहे, ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज भेटलेलं आहे त्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन पेमेंट करायचे असते एक लाखापर्यंत आणि ऍडमिशन घ्यायचे असते. आता तुम्हाला या दोन प्रोसेस करण्यासाठी सतरा बारा दोन हजार चोवीस ते एकोणीस बारा दोन हजार चोवीस दुपारी साडेपाच पर्यंत तुम्हाला ही प्रोसेस करायची आहे. लास्ट रिपोर्टिंग टाइम साडेपाच आहे, कर्नाटक आहे, महाराष्ट्र नाहीये, तर तुम्हाला या टायमामध्येच जावे लागेल, याच टायमामध्ये तुम्हाला जावे लागेल. ठीक आहे, एकोणीस बारा दोन हजार चोवीस दुपारी साडेपाच पर्यंत. ठीक आहे. त्यानंतर काही नोट्स आहेत, मी क्लिअर करतो. ओके गाईज, दोनशे चाळीस प्लस विद्यार्थ्यांनी शंभर टक्के ट्राय करा. ज्या विद्यार्थी महाराष्ट्रासाठी वेट करत होते बीएमएस साठी त्यांना भेटलं नाही, त्या विद्यार्थ्यांनी नवीन रजिस्ट्रेशन करून ट्राय करावे, बेटर राहील तुमच्यासाठी. ठीक आहे. त्यानंतर डायरेक्ट मॅनेजमेंटचे जे ऍडमिशन असेल तुमचं, डायरेक्ट मॅनेजमेंट डायरेक्ट मॅनेजमेंटनं तुम्हाला ऍडमिशन करायचं असेल बीएमएस कर्नाटकामध्ये, तर बजेट आहे ना इलिजिबल स्टुडंटसाठी, आता इलिजिबल झालेल्या विद्यार्थ्यांसाठी बजेट आहे ना एकवीस ते बावीस लाख असेल, ते पण चांगलं कॉलेज बरं का, बेटर कॉलेज, not a बकवास कॉलेज, बेटर कॉलेजसाठी, ते पण हॉस्टेल आणि मेस धरून, हॉस्टेल आणि मेस मिळून किती एकवीस ते बावीस लाख तुमचं बजेट राहील, ते कॉलेज तुमच्यासाठी चांगलं राहील. आलं लक्षात? ठीक आहे. आता पुढची नोट पहा, मोस्ट इम्पॉर्टंट हा.
कर्नाटकामध्ये बकवास कॉलेजचे बजेट. आता जे बकवास कॉलेज म्हणले तुम्हाला, काही बकवास कॉलेज आहेत त्या ठिकाणी बॉडीज नाहीत, पुन्हा त्या ठिकाणी तुम्ही पहिल्या वर्षी ऍडमिशन घेताल कमी बजेटमध्ये, पण सेकंड इयरला तुम्ही बाहेर काढले जाताल किंवा थर्ड इयरला किंवा फोर्थ इयरला किंवा लास्ट इयरला देखील तुम्ही बाहेर काढू शकता. कारण की कर्नाटकमध्ये असे काही कॉलेज आहेत त्यांना मान्यता नाही, पण ते आहेत प्रोसेसमध्ये, पण आपण गॅरंटी नाही देऊ शकत की ते शेवटपर्यंत राहतील. तुम्ही आता घेताल फर्स्ट इयरला ऍडमिशन, पण लास्ट इयरला किंवा मधल्या मिड इयरमध्ये तुम्हाला जर त्या कॉलेजनं काढून टाकलं किंवा ते कॉलेज बंद पडलं तर तुमची जिम्मेदारी राहील, आता सांगतो तुम्हाला. आणि त्या कॉलेजचे बजेट राहतील दहा लाख, बारा लाख, चौदा लाख, अठरा लाख, दहा बारा चौदा अठरा, पैशावरचा पैशाचा खेळ आहे. जर तुम्ही एकवीस बावीस लाख भरताल तर शंभर टक्के तुम्ही चांगल्या कॉलेजमध्ये जाताल, पण दहा लाख बजेट, बारा लाख बजेट, चौदा लाख बजेट, अठरा लाख बजेट, हे बीएमएस साठी सांगतो बरं का, बीएमएस साठी हे जर बजेट तुम्हाला पाच वर्षासाठी असेल ते तुमचं तुमचं डिसिजन आहे, तुम्हाला करायचं असलं करा तुमच्या रिस्कवरती. कारण की मधून जर तुम्हाला कॉलेज बंद पडलं आणि मधून जर कॉलेजनं तुम्हाला काढलं तर तुम्ही इकडचे ना तिकडचे कुठलेच नाही, आलं लक्षात. त्यामुळे कमी बजेटच्या नादात जाऊ नका, जगेलात तर तुमचं भविष्य तुमच्या हातात, ठीक आहे. त्यानंतर त्यानंतर काहीच पुढची नोट पहा, if take admission Karnataka. आता तुम्हाला ऍडमिशन भेटलं कर्नाटकामध्ये, आता या राऊंडला तुम्हाला कॉलेज, या राऊंडला तुम्हाला ऍडमिशन भेटलं स्ट्रे वॅकन्सी राऊंड तीनला, तर बीएमएसचं ऍडमिशन तुम्हाला भेटल्यानंतर काय प्रॉब्लेम फेस करावा लागेल? सर्वात एकच प्रॉब्लेम आहे, होल प्रॉब्लेम आहे, ती आहे म्हणजे लँग्वेज. लँग्वेजची प्रॉब्लेम येणार महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांना. तुम्ही तिकडच्या तुमच्या मित्रांना विचारा, महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांनी तिकडच्या तुमचे विद्यार्थी लागलेले आहेत दोन हजार तेवीसच्या बॅचला, त्यांना विचारा, ते म्हणतात येऊ नका कर्नाटकामध्ये, लँग्वेज प्रॉब्लेम खूप आहे. तुम्हाला होत असेल तर करा, काय प्रॉब्लेम नाही, पण लँग्वेज प्रॉब्लेम येणार गाईज, येणार, तुम्हाला येणार म्हणजे येणार, शंभर टक्के येणार. कर्नाटका इझी नाहीये, ठीक आहे. त्यानंतर नोट हा, इलिजिबल स्टुडंट. आता ही शेवटची नोट खूप इम्पॉर्टंट आहे बरं का, खूप इम्पॉर्टंट. आता कोणते विद्यार्थी इलिजिबल आहेत या राऊंडसाठी? ज्या विद्यार्थ्यांना आतापर्यंत एकही कॉलेज भेटलं नाही आणि नवीन रजिस्ट्रेशन केलेलं आहे असेच विद्यार्थी इलिजिबल आहेत. पण not eligible कोणते विद्यार्थी आहेत? Not eligible student, ज्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन भेटलं होतं, ज्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन भेटलं होतं किंवा त्यांनी कॅन्सल केलं महाराष्ट्रासाठी किंवा ते प्रोसेसमधून बाहेर पडले, तर त्यांचा कर्नाटकामधला प्रवास त्याच ठिकाणी संपला, त्या ठिकाणी संपला. फक्त या राऊंडचे आता तुम्ही जे विद्यार्थी प्रवास संपला, त्यांना ऍडमिशन भेटलं होतं पण त्यांनी घेतले नाही, महाराष्ट्रासाठी वेट केले, पण अशा विद्यार्थ्यांना परत जर कर्नाटकामध्ये करायचं असेल तर तुम्हाला एकच ऑप्शन आहे, ते आहे मॅनेजमेंटसाठी. मॅनेजमेंटनच तुम्ही ऍडमिशन करू शकता डायरेक्टली, ठीक आहे. पण मॅनेजमेंटचं तुमचं बजेट असेल वीस ते बावीस लाख, ते देखील चांगलं कॉलेज, not a बकवास कॉलेज. बकवास कॉलेज देखील आहे, चांगले कॉलेज देखील आहे. तुम्हाला चॉईस करायचं आहे, तुम्हाला चांगल्या कॉलेजमध्ये फ्युचर घडवायचं आहे की बकवास कॉलेजमध्ये घेऊन ऍडमिशन घेऊन रिस्कमध्ये राहायचं आहे. आलं लक्षात?
ठीक आहे, काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्हाला मेसेज किंवा कॉल करून डिस्कस करू शकतात. कमेंटमध्ये देखील विचारा, काही प्रॉब्लेम नाहीये. महाराष्ट्रामधले आपले ॲडमिशन झालेले आहेत, कर्नाटकचे पण प्रोसेस चालू आहे. एक साधारणतः डिसेंबर एंडपर्यंत सर्व प्रकारची काउन्सिलिंग संपून जाईल. ठीक आहे, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.